नरखेड येथे दुमजली इमारतीला लागली आग, एक इसम जखमी. तेली पंच कमिटी या परिसरातील असलेल्या सचिन कटारे यांच्या घरी 12च्या सुमारास अचानक आग लागली. याची माहिती मिळताच संपूर्ण परिसरामध्ये आरडाओरड सुरू झाली, परंतु घरी कुणीही नसल्याने कुणाचाही प्रतिसाद मिळाला नाही. या घटनेची माहिती नरखेड येथील अग्निशमन विभाग व नरखेड येथील पोलीस स्टेशन ठाणेदार यांना मिळताच त्यांनी घटनास्थळ गाठले व आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करावे लागले. इमारत दुमजली असल्यामुळे आग विझवण्यासाठी 2 तास शर्थीचे प्रयत्न करावे लागले. यामध्ये कटारे परिवारातील एक इसम आग विझवताना भाजला गेला. त्याला तात्काळ नरखेड रुग्णालय येथे नेण्यात आले, परंतु तेथील डॉक्टरांनी त्यांना नागपूर येथे हलवण्यास सांगितले. या संपूर्ण घटनेचा तपास नरखेडचे ठाणेदार करीत आहेत.